श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नवरात्रीची सातवीमाळ. या सातव्या माळेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवरात्रीच्या सातव्या माळेला माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गदर्भ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहे. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. कालरात्री देवीला काली मातेचे स्वरूपही मानले जाते. पार्वती देवीपासून काली मातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले आहे. तिन्ही सांजेनंतर देवीचे पूजन करण्याचे विधान आहे. गंगाजल, पंचामृत, पुष्प, गंध, अक्षदा यांनी देवीचे पूजन करावे. तसेच देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टींची कमतरता जाणवत नाही. अकाली मृत्यूचे भय राहत नाही. मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार एकेकाळी शुंभ, निशुंभ, रक्तबीज यांसारख्या दुष्ट राक्षसांनी भूतलावर उच्छाद केला होता. लोकांसह देवांनाही त्रास दिला होता. बघेल त्याला उचलणे, मारणे हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. त्यामुळे वैतागलेले देवगण भगवान शंकरांचा धावा करू लागले. जेव्हा भगवान शंकरांकडे देव गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीला या राक्षसांचा विनाश करा असे सांगितले. देवीने महिषासूर रूप धारण करून राक्षसाचा वध केला, पण त्या राक्षसाच्या धडातून अनेक राक्षसांची उत्पत्ती झाली. तेव्हा त्यांचा विनाश करण्यासाठी माता कालरात्रीची निर्मिती पार्वतीने केली. या रक्तबीजातून निर्मित झालेल्या राक्षसांचे मुख धडावेगळे करून त्यातून येणारे रक्त काली मातेने प्राशन केले. त्यामुळे राक्षसांची निर्मिती थांबली आणि देवीने सर्वच राक्षसांचा वध केला. आता आपल्याला या सातव्या माळेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या देखील मुलांची प्रगती व्हावी. मग शिक्षणात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं तर अभ्यास करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही. मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही. घरामध्ये आजारपण, भांडण तंटे सतत चालू राहतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या नवरात्रीच्या सातव्या माळेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. या दिवसाचा शुभ रंग आहे निळा. तुम्ही निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तर आता आपल्याला माता कालरात्रीची पूजा करायची आहे. आपण अगदी घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी पण आपण घरामध्ये माता लक्ष्मी, माता दुर्गेची पूजा करावी. घरामध्ये आपण एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला एक उपाय करायचा आहे, पण उपाय करण्यासोबतच आपल्याला सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण जेव्हा उपाय करू आणि सेवा देखील करू तेव्हा आपण जो काही उपाय करत आहोत तो देखील सफल ठरतो. पण नुसते उपाय केले आणि जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्या उपायाचा काहीही एक फायदा हा बघायला मिळत नाही. तर आता आपल्याला या उपायासाठी 108 लवंगा घ्यायच्या आहे. आता या लवंगा जिथून आपण बाजार करतो तिथे सहज मिळून जातील किंवा पूजेच्या साहित्यामध्ये देखील लवंगा या उपलब्ध असतात. आता या लवंगा साबूत असाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. 108 लवंगा आपण घ्याव्या. आता आसन घेऊन बसल्यानंतर या लवंगा आपण हातामध्ये घ्यायच्या आहे. तसेच आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, तांदूळ अख्खे असावे. तांदळावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 वड्या घ्यायच्या आहे. आता घेताना शक्यतो भीमसेनी कापूरच घ्या. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला मिळून जाईल. साध्या कापराच्या तुलनेत भीमसेनी कापूर हा परिसरातील नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. तसेच माता लक्ष्मीला देखील भीमसेनी कापूर अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 किंवा 5 वड्या घ्यायच्या आहे. त्या तांदळावरती ठेवायच्या आहे. ते तांदूळ तुम्ही कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या पंतीमध्ये, एखाद्या वाटीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर 108 लवंगा घ्यायच्या आहे. प्रथम एक लवंग आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. आपण माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप करावा. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आपण एक लवंगा हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर तो कापुरावरती टाकायचा आहे आणि एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. परत दुसरा लवंगा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि परत आपण एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे 108 लवंग आपण त्या भीमसेनी कापरावरती टाकायचे आहे. अगोदर कापूर जाळायचा आहे आणि त्यानंतरच आपण मंत्र जप करायला सुरुवात करायची आहे. आपला बीज मंत्र देखील 108 वेळा म्हणून होईल. आता जर कापूर कमी आला तर आपण परत त्यामध्ये भीमसेनी कापूर देखील टाकावा. भीमसेनी कापूर आणि लवंग आपण घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते व माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, तसेच आपल्या खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो व नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरातून निघून जात असते. हे सर्व करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मी, माता दुर्गेकडे सांगायची आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता ज्यांना नोकरी व व्यवसाय मिळत नसेल, अगदी नोकरी नवीन मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, मग महिला असेल किंवा पुरुष असेल तर कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. ज्यांना पण नोकरी व्यवसायाबाबत समस्या असतील त्यांनी नवरात्रीच्या काळामध्ये 2 लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. 2 लवंगाची जोडी तुमच्या डोक्यावर 7 वेळा फिरवायची आहे. 7 वेळा तुमच्यावरून ही लवंग उतरून घ्यायची आहे. अगदी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही उतरवायला लावले तरी पण चालेल. आणि हे लवंग उतरून झाल्यानंतर आपण दुर्गादेवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. असे केल्याने नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. या लवंग अर्पण करत असताना तुम्हाला जे काही नोकरी आणि व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येतील त्याबद्दल आपण माता दुर्गाला सांगायचे आहे. अगदी नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी अष्टमी किंवा नवमीला किंवा सप्तमीला हा लवंगाचा उपाय करू शकता. त्यानंतर जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर नवरात्रीच्या काळात घराच्या कोणत्याही कोपऱ्यात तव्यावर भाजलेल्या 7 ते 8 लवंगा देवीपुढे ठेवाव्यात आणि दुर्गादेवीची पूजा करावी. असे केल्याने तुमचे आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून देखील मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार लवंग देवी दुर्गाला अतिशय प्रिय मानले जाते. अशा परिस्थितीमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी मा दुर्गाला गुलाबाच्या फुलांसह लवंगाची जोडी आपण जरूर अर्पण करावी. नवरात्रीमध्ये हनुमानाला प्रसन्न करायचे असेल तर हनुमान मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर त्यामध्ये एक लवंग टाकून पवनपुत्र हनुमानाला नवरात्रीच्या काळात आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील प्रार्थना करावी. यामुळे आपली इच्छित मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.